मित्रांनो नमस्कार. माझं नाव हनुमंत महाराज घोरपडे. आजपासून एका नवीन चॅनलला सुरुवात करतो आहे. यामध्ये बोधपर गोष्टी असतील म्हणून या चॅनलचं नाव आहे छान गोष्टी. या गोष्टी आपणास आवडल्या तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आजची गोष्ट आहे कलेच्या संदर्भानं. एक राजा आपला वेश पालटून प्रजेमध्ये फिरत असताना त्याला एक सुंदर अशी युवती त्या प्रजेत फिरताना दिसली. त्याला असं वाटलं की ही सुंदर युवती आपली बायको असली तर. म्हणून त्यानं चौकशी सुरू केली आणि चौकशी अंती त्याच्या लक्षात आलं की ही एका धनगर समाजातील कन्या आहे. मग त्यानं ते घर पाहिलं, त्या घरी गेला आणि त्यांना आपला मनोदय सांगितला. त्या मुलीचा जो भाऊ होता त्या भावानं सांगितलं की आम्ही आमची बहीण अशाच माणसाला देऊ ज्याला काही कला प्राप्त आहे. त्या राजानं सांगितलं, अरे मी राजा आहे, मला युद्धकला प्राप्त आहे ना. त्याने सांगितलं नाही, युद्धकलेपेक्षा वेगळी कला आपल्याला अजून अवगत असायला हवी, ही आमची अट आहे. राजानं सांगितलं ठीक आहे, मला एक वर्ष द्या. राजानं त्या एक वर्षामध्ये कांबळ विणण्याचं, चादर विणण्याची कला शिकून घेतली. पुन्हा त्या घरी घेऊन ती चादर तो आला आणि त्या राजाचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यानं आपल्या बायकोला सांगितलं की चादर विणण्याची कला शिकलो आहे, पण त्यातली खासियत अशी आहे, मी विणलेल्या चादरीच्या बरोबर खालच्या भागामध्ये, पाठीमागच्या भागामध्ये माझं नाव असेल. जर मी कधी संकटात असेन तर त्या नावावरून तुला ओळखता येईल मी संकटात आहे आणि मीच विणलेली ही चादर आहे. पुढं प्रकार असा झाला, राजा एकदा जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेला आणि जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेल्यावर राजाला काही लुटारूंनी, चोरांनी पकडलं आणि त्यांनी त्यांच्या देवीसाठी त्या राजाचं बलिदान द्यायचं ठरवलं. पण फक्त त्यांनी असा विचार केला की बलिदान द्यायच्या आधी जर याला काही कला प्राप्त असेल तर त्याच्या कलेचा उपयोग आपल्याला करता येईल, नाहीतर मग याला बळी द्यायचा. मग त्यांनी राजाला विचारलं, का रे बाबा, तुला एखादी कला प्राप्त आहे का? त्यानं सांगितलं, मला चादर विणण्याची कला येते. मग त्यांनी ती चादर त्याच्याकडून विणून घेतली. ती चादर इतकी सुंदर होती, त्यांनी सांगितलं याला मारण्यापेक्षा या चादरीचेच पैसे आपल्याला चांगले मिळतील. मग तीच चादर घेऊन ते लुटारू राजाच्याच दरबारात गेले. राणीलाच ती चादर दाखवली. राणीनं ती चादर विकत घेतली. चादर पाहता पाहता तिच्या लक्षात आलं की आपल्या राजाचं नाव या चादरीच्या पाठीमागच्या भागावर आहे. मग तिनं त्या चादरवाल्यांना पैसे दिले आणि त्यांच्या पाठीमागं आपले सैनिक पाठवले. का तर राजा संकटात आहे. त्या सैनिकांनी त्यांच्या पाठीमागं जाऊन राजाला सोडवून आणलं. गोष्ट इथंच संपली, पण गोष्टीचा सिद्धांत फार सुंदर आहे. आणि सिद्धांत हा आहे की कला ही तुमच्या आयुष्यात जर आली तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटातून कला ही कलेकलेनं तुम्हाला सोडवत नेते. हा सुंदर असा सिद्धांत या गोष्टीतून आपल्याला सापडतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.